खमंग खुसखुशीत पौष्टिक अशी झटपट बनवून तयार होणारी पालकपुरी कशी बनवायची ते आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग कशी बनवायची ते बघूया. तर तुम्ही बघू शकता आपली पुरी येथे छान टम्म फुगलेली आहे. ठिकाणी मी एक मोठी जुडी पालक घेतली, ती छान स्वच्छ निवडून धुवून बारीक कापून घेतली. त्यानंतर चार ते पाच हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, चार ते पाच लसूण पाकळ्या व अर्धी वाटी दही या ठिकाणी वापरले. दही जर फार आंबट असेल तर तुम्ही अर्धी वाटी घ्यायचे, नाही तर एक वाटी देखील दही तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. त्यानंतर आलं, हिरवी मिरची व लसणाचं वाटण मी या ठिकाणी करून घेतलं. याच वाटणामध्ये अर्धी वाटी दही घालून ते देखील मिक्सरला फिरवून घेतलं. त्यानंतर याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पालक घालून घेतला व त्याची प्युरी या ठिकाणी बनवून घेतली. येथे आपण पालकाला ब्लांचिंग देखील करू शकतो, पण ब्लांचिंगमुळे त्या पालकामधील जे न्यूट्रिएंट आहेत ते कमी होतात. तर येथे मी या ठिकाणी एक मोठी वाटी कणिक, अर्धी वाटी बेसन पीठ, तयार केलेलं वाटण, लाल तिखट, तीळ, जिरं, ओवा, हळद, मीठ व पालक प्युरी घेतली. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घेतली. त्यानंतर एका परातीमध्ये मी गव्हाचं पीठ काढून घेतलं. यातलंच थोडं गव्हाचं पीठ मी लाटण्यासाठी काढून घेतलं. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ घालून घेतलं व हे छान मिक्स करून घेतलं. त्यानंतर यामध्येच मी पालकाची प्युरी घालून घेतली. त्यानंतर यामध्ये तयार केलेलं वाटण घालून घेतलं. यामध्ये लाल तिखट, तीळ, ओवा, ओवा नेहमी हातावर क्रश करूनच घालायचा, जिरं, हळद, मीठ, बडीशेप या ठिकाणी घालून घेतली व सर्व मिश्रण छान एकजीव आधी कालवून घेतलं. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालत त्याचा घट्टसर असा गोळा मळून घेतला. पुऱ्या बनवण्यासाठी जो आपण गोळा मळतो तो घट्ट मळायचा. नेहमीप्रमाणे कणकेचा गोळा जसा आपण पातळ मळतो तसा मळायचा नाही, तर घट्ट मळायचा. गोळा घट्ट मुरल्या मळल्यामुळे आपल्या ज्या पुरी आहेत त्या छान फुगतात. त्यानंतर पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवायचा. पंधरा मिनिटांनंतर आपला गोळा इथे छान मुरलेला आहे. त्याला तेलाचा हात लावायचा व एकदा छान मळून घ्यायचा. त्यानंतर याचे लहान लहान गोळे बनवून घ्यायचे व त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या कोणत्याही आकाराच्या पुऱ्या लाटू शकता, परंतु पुऱ्या ह्या लहानच असतात. त्यानंतर सर्व पुऱ्या गॅसवर फ्राय करून घ्यायच्या. पुऱ्या गॅसवर फ्राय करताना गॅ गॅसची फ्लेम ही नेहमी हाय ठेवायची व तेल छान कडकडीत असे गरम असावे. तेल जर जास्त गरम नसेल व गॅसची फ्लेम जर लो असेल तर आपल्या पुऱ्या फुगत नाहीत, त्या तेल शोषून घेतात. त्यामुळे पुऱ्या करताना नेहमी गॅसची फ्लेम ही हायवरच ठेवावी व तेल छान गरम झाल्यावरच त्यामध्ये पुऱ्या सोडाव्या. अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या इथे फ्राय करून घेतल्या.
पौष्टिक अशा ह्या पालक पुऱ्या झटपट बनवून तयार होतात व चवीलाही भन्नाट लागतात. लहान मुलांना आपण या डब्यामध्ये देऊ शकतो, प्रवासामध्ये देखील नेऊ शकतो. दोन तीन दिवस सहज टिकतात. त्याचप्रमाणे आपण सकाळी नाश्त्याला देखील या बनवू शकतो, दुपारी जेवणाला देखील या पुऱ्या आपण खाऊ शकतो. चवीला भन्नाट लागतात. एकदा नक्की बनवून बघावं, कशा वाटल्या ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशा छान छान रेसिपीसाठी मराठी मेजवाना मेजवानीला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.